सारंगी, मंगेश पाडगावकर यांच्या या सुंदर ओळी. सारंगी, एका हातात भरलेलं पिस्तूल, एका हातात भरलेलं पिस्तूल आणि दुसऱ्या हातात सारंगी. एका हातात भरलेलं पिस्तूल आणि दुसऱ्या हातात सारंगी घेऊन तो माझ्यासमोर उभा होता. एका हातात भरलेलं पिस्तूल आणि दुसऱ्या हातात सारंगी घेऊन तो माझ्यासमोर उभा होता. मी म्हणालो, तू एका हाताने पिस्तुलातून गोळ्या नक्कीच झाडू शकशील. मी म्हणालो, एका हाताने पिस्तुलातून गोळ्या नक्कीच झाडू शकशील, मात्र एका हाताने तू सारंगी वाजवू शकणार नाहीस. एका हाताने सारंगी तू वाजवू शकणार नाहीस. इतक्यात टापा घोड्यांच्या खणाल्या, धुळीचे लोट उठले, तीन लुटारू आले. जीवाच्या आकांताने माणसे पळू लागली. त्याने एका हाताने आपले पिस्तूल चालविले. तीनही लुटारू मरून खाली पडले. इतक्यात टापा घोड्यांच्या खणाल्या, धुळीचे लोट उठले, तीन लुटारू आले. जीवांच्या आकांताने माणसे पळू लागली. त्याने एका हाताने आपले पिस्तूल चालविले. तिन्ही लुटारू मरून खाली पडले. तो मला म्हणाला, पाहिलत ना? तो मला म्हणाला, पाहिलत ना? हातातलं पिस्तूल नसतं तर खेर नव्हती. हातातलं पिस्तूल पिस्तूल नसतं तर खेर नव्हती. म्हणूनच एका हातात पिस्तूल सतत धरून ठेवणं भाग आहे. म्हणूनच एका हातात पिस्तूल धरून ठेवणं भाग आहे. सारंगीला कायमचं संरक्षण त्यामुळेच तर मिळतं. सारंगीला कायमचं संरक्षण त्यामुळेच तर मिळतं.